नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MAT SUCCESS या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. N M M S आणि Scholarship दोन हजार तेवीस चोवीस साठी विषय बुद्धिमत्ता चाचणी उपघटक आहे तर्क व अनुमान भाग दहा. यामध्ये आज आपण घनाकृती ठोकळे याविषयी अभ्यास करणार आहोत. यामध्ये लांबी, रुंदी आणि उंची समान नसणारा घनाकृती ठोकळा म्हणजेच असमान घनाकृती ठोकळ्यावरील काही उदाहरणे आणि त्याच्या ट्रिक्स आपण पाहणार आहोत. घनाकृती ठोकळे, लांबी ए, उंची या ठिकाणी बी दिलेली आहे आणि रुंदी सी दिलेली आहे. म्हणजेच A by B by C बाजूचा घनाकृती ठोकळा दिलेला असेल व ठोकळा बाहेरून एकाच रंगाने रंगवला आणि त्याचे एक बाय एक बाय एक मापाचे घन केले तर एकूण किती घन मिळतात? एक पृष्ठरंगीत असणारे किती घन मिळतात? दोन पृष्ठरंगीत असणारे किती घन मिळतात? तीन पृष्ठरंगीत असणारे किती घन मिळतात? आणि एकही पृष्ठरंगीत नाही अशा प्रकारचे किती घन मिळतात? हे शोधण्यासाठी आपण सूत्रांचा वापर करणार आहोत. एकूण घना एक घनांची संख्या काढण्यासाठी सूत्र आहे एकूण घन बरोबर ए गुणिले बी गुणिले सी, जे लांबी, रुंदी आणि उंची यांचा गुणाकार म्हणजेच एकूण घनाकृती ठोकळे मिळतात. त्यानंतर एक पृष्ठरंगीत असलेले घन, एक पृष्ठरंगीत असलेले घन घनाच्या पृष्ठभागावर मिळतात. मग त्याचं सूत्र आहे दोन कंसात दोन का गुणायचं तर समोर समोरील दोन पृष्ठे ही समान मापाची आहेत म्हणून दोन या ठिकाणी आपण गुणलेला आहे. म्हणजे दोन कंसात ए वजा दोन गुणिले बी वजा दोन अधिक बी वजा दोन गुणिले सी वजा दोन अधिक सी वजा दोन गुणिले ए वजा दोन या सूत्राचा जर आपण वापर केला तर एक पृष्ठरंगीत असणारे सूत्र घनाकृती ठोकळे आपल्याला मिळतात. म्हणजे ए, बी आणि सी च्या किमती जर यामध्ये भरल्या तर याचं उत्तर आपल्याला सहज काढता येतं. दोन पृष्ठरंगीत असलेले घन बरोबर चार कंसात ए वजा दोन अधिक बी वजा दोन अधिक सी वजा दोन. आता इथं चार का घेतलेलं आहे तर या घनाच्या चार कडा प्रत्येकी समान मापाच्या असतात. म्हणजे ए मापाच्या चार कडा आहेत, बी मापाच्या चार कडा आहेत आणि सी मापाच्या चार कडा आहेत, एकूण बारा कडा आहेत म्हणून इथं चार न गुणलेला आहे. म्हणजे चार कंसात ए वजा दोन अधिक बी वजा दोन अधिक सी वजा दोन. त्यानंतर एकही पृष्ठरंगीत नसलेले घन, एकही पृष्ठरंगीत नसलेले घन या घनाच्या मध्यभागी आत असतात. त्याचं सूत्र आहे ए वजा दोन गुणिले बी वजा दोन गुणिले सी वजा दोन. म्हणजे ए बी सी च्या किमती भरल्या आणि त्यांच्या वजाबाकीचा गुणाकार जर केला तर एकही पृष्ठरंगीत नाही अशा प्रकारचे घन आपल्याला मिळतात. तीन पृष्ठरंगीत असलेले घन आठच असतात. म्हणजे कोणत्याही प्रकारची घनाकृती ठोकळ्याची आकृती असेल तर त्यामध्ये तीन पृष्ठरंगीत असलेले आठच घन मिळतात. बघूया याच्यावरचं उदाहरण आपण बघूया आता. सूचना, पाच बाय चार बाय तीन घनसेमी मापाच्या एका घनाकृती ठोकळ्याला सर्व बाजूने एकाच रंगाने रंगवले आहे. जर तो ठोकळा प्रत्येक एक सेमी अंतरावर कापला तर एक बाय एक बाय एक घनसेमी मापाचे लहान लहान ठोकळे तयार होतील. तर पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. हा प्रश्न N M S जानेवारी दोन हजार सोळाच्या परीक्षेमध्ये विचारलेला आहे. घनाकृती ठोकळा तुम्हाला दिलेला आहे की ज्याची मापे आहेत पाच, चार आणि तीन, म्हणजे ए ची किंमत पाच, बी ची किंमत चार आणि सी ची किंमत तीन. पहिला उपप्रश्न आहे, फक्त दोन पृष्ठभाग रंगीत असलेल्या ठोकळ्यांची एकूण संख्या किती? ऑप्शन्स आहेत बत्तीस, चोवीस, बावीस आणि वीस. आता दोन पृष्ठ रंगीत असणारे घन कुठं असतात? तर या घनाकृती ठोकळ्याच्या कडेवर म्हणजे बाजूवर असतात. मग त्यासाठी सूत्र आहे दोन पृष्ठे रंगीत असलेले घन बरोबर चार कंसात ए वजा दोन अधिक बी वजा दोन अधिक सी वजा दोन. ए ची किंमत पाच, बी ची किंमत चार आणि सी ची किंमत तीन आपण ठेवूया. म्हणून चार कंसात पाच वजा दोन अधिक चार वजा दोन अधिक तीन वजा दोन बरोबर चार कंसात पाच वजा दोन तीन अधिक चार वजा दोन दोन अधिक तीन वजा दोन एक, म्हणजे चार कंसात तीन अधिक दोन अधिक एक, तीन अधिक दोन अधिक एक बरोबर सहा, म्हणजे चार गुणिले सहा बरोबर चोवीस घन मिळतील. ऑप्शन नंबर दोन. दुसरा उपप्रश्न आहे, फक्त एकच पृष्ठभाग रंगीत आहे अशा ठोकळ्यांची एकूण संख्या किती? ऑप्शन्स आहेत सोळा, सोळा, वीस, बावीस आणि चोवीस. तर एक पृष्ठ रंगीत असलेले घन काढण्यासाठी सूत्र आहे दोन कंसात ए वजा दोन गुणिले बी वजा दोन अधिक बी वजा दोन गुणिले सी वजा दोन अधिक सी वजा दोन गुणिले ए वजा दोन कंस पूर्ण बरोबर दोन कंसात एची किंमत आपण पाच, बी ची चार आणि सी ची तीन किंमत ठेवणार आहे. ए वजा दोन गुणिले चार वजा दोन अधिक चार वजा दोन गुणिले तीन वजा दोन अधिक तीन वजा दोन गुणिले पाच वजा दोन बरोबर दोन कंसात पाच वजा दोन तीन गुणिले चार वजा दोन दोन, तीन गुणिले दोन अधिक दोन गुणिले एक अधिक एक गुणिले तीन यांचा गुणाकार आपण करूया. कौ दोन कंसात तीन गुणिले दोन सहा अधिक दोन गुणिले एक दोन अधिक एक गुणिले तीन तीन, कंसातील बेरीज सहा अधिक दोन आठ अधिक तीन अकरा, म्हणजे दोन गुणिले अकरा बरोबर बावीस ठोकळे मिळतील. ऑप्शन नंबर तीन. जे फक्त एकच पृष्ठभाग रंगीत आहे अशा ठोकळ्यांची एकूण संख्या बावीस असेल. त्यातला तिसरा उपप्रश्न आहे, एकही पृष्ठ रंगीत नाही अशा ठोकळ्यांची संख्या किती? ऑप्शन्स आहेत सहा, आठ, दहा आणि बारा. तर एकही पृष्ठ रंगीत नाही असे किती ठोकळे मिळतील? तर हे ठोकळे या घनाकृती ठोकळ्याच्या मध्यभागी आत असतात. एकही पृष्ठ रंगीत नसलेले घन सूत्र आहे ए वजा दोन गुणिले बी वजा दोन गुणिले सी वजा दोन बरोबर ए ची किंमत पाच, बी ची किंमत चार आणि सी ची किंमत तीन. म्हणजेच पाच वजा दोन गुणिले चार वजा दोन गुणिले तीन वजा दोन, वजाबाकी करून गुणाकार करूया. म्हणजे पाच वजा दोन तीन गुणिले चार वजा दोन दोन गुणिले तीन वजा दोन एक, म्हणजे तीन गुणिले दोन सहा गुणिले एक बरोबर सहा ठोकळे मिळतील. ऑप्शन नंबर एक. म्हणजे जर आपण ही सूत्र लक्षात ठेवली तर ए बी सी च्या किमती जर आपण यामध्ये ठेवल्या तर निश्चितपणे आपल्याला याच्यावरची उदाहरणं सहज सोडवता येतात. हे उदाहरण दोन हजार सोळाच्या परीक्षेमध्ये विचारलेलं आहे. अशा तऱ्हेनं आज आपण असमान घनाकृती ठोकळ्याचा अभ्यास करून त्यावरून घनांची संख्या कशी काढायची, एक पृष्ठरंगीत असलेले घन कसे काढायचे याविषयी माहिती आपण पाहिलेली आहे. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, MAT SUCCESS हे चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांना thanks for watching. धन्यवाद.